आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सोलापूर दौऱ्यावर असणार आहेत. सोलापूर आणि गोवा विमान सेवेचा शुभारंभ Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सोलापूर दौऱ्यावर असणार आहेत. सोलापूर गोवा विमान सेवेचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आज बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. सोलापूर या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे महत्वाचे कार्यक्रम देखील आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis 9:30 वाजता हे सोलापूर या ठिकाणी पोहोचले. आता ते मुंबईमध्ये आहेत आणि मुंबईमधून ते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी निघतील आणि त्या ठिकाणी आपण बघितलं आज सोलापूर येथे सोलापूर ते गोवा हे विमान सेवाही सुरू होणार आहे. त्याचा शुभारंभ आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा सोलापूर विमानतळावर शुभारंभ होणार आहे. तसंच आपण बघितलं त्याचबरोबर सोलापूरमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार सोहळा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हा पार पडण्यात.
जी
त्यामुळे हे दोन मुख्य कार्यक्रम हे सोलापूर या ठिकाणी पार पडणार. या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे दोन कार्यक्रम पार पडणार.
जी
त्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सोलापूरच्या दौऱ्यावरती आहेत.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.